नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महायुतीकडून मनसेला निवडणूक लढवण्यासाठी आग्रह. कुठली जागा भेटणार राज राज ठाकरे यांना? काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मोदीसाठी महायुतीला जाहीर पाठिंबा देत असल्याचं राज ठाकरे यांनी जाहीर केलं आहे. पण आता महायुतीकडून पुन्हा मनसेसोबत चर्चा सुरू झाल्याचं कळतंय. मुंबईत मनसेला एका जागेवर लढण्याचा आग्रह आहे. त्यासाठी राज ठाकरे रेल्वे इंजिन चिन्हावर ठाम असल्याची सूत्रांची माहिती आहे. जागा वाटप आपल्याला जमणार नाही, ते आपलं टेम्परामेंट नाही, असं राज ठाकरे यांनी नुकतेच मनसेच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यात म्हटले आहेत. आणि राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा जाहीर केला आहे. मात्र आता अजूनही एका जागेवरून चर्चा सुरू झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबईमध्ये मनसे एक जागा लढवण्यास इच्छुक असल्याचं सूत्रांकडून कळतंय. दक्षिण मुंबईमध्ये लोकसभा मतदारसंघात मनसे अजूनही आशावादी आहे. मात्र रेल्वे इंजिन चिन्हावरच लढवण्यास राज ठाकरे ठाम आहेत. मुंबई दक्षिण मुंबईमध्ये बाळा नांदगावकर स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकी घेत असल्याचं कळतंय. मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सकारात्मक राहण्याच्या सूचना देत नांदगावकर यांनी दिल्या आहेत. दक्षिण मुंबई लोकसभेबाबत महायुतीचा तिढा अजूनही सुटलेला नाही. भाजपाकडून राहुल नार्वेकर, मंगल प्रभात लोढा आणि शिंदेच्या शिवसेनेकडून मिलिंद देवरा आणि यशवंत जाधव यांची नावे चर्चेत आहेत. आता मनसेकडून बाळा नांदगावकर यांना संधी मिळू शकते का? राहुल नार्वेकरांना उमेदवारी दिल्यास ठाकरे गटात विरोधाला नार्वेकरांनी दिलेल्या मतदानावेळी अंगलट येईल अशी भाजपाला भीती आहे. म्हणजेच भाज भाजपानं नार्वेकरांना उमेदवारी दिल्यास उद्धव ठाकरेंची शिवसेना भावनिक फायदा उचलू शकते. मंगलप्रभात लोढांनाही दोन दिवसाआधीच राज ठाकरे यांची भेट झाली होती. मुंबईत पियुष गोयल, मिहीर कोटे यांनी भाजपांना तिकीट दिलंय. मात्र मंगलप्रभात लोढांना उमेदवारी दिल्यास भाजपाचे मुंबईत तीन तीन गुजराती भाषिक उमेदवार होतील. या मुद्द्याचं ठाकरे गट भांडवल करू शकतो. शिंदेच्या शिवसेनेचे यशवंत जाधव चर्चेत असले तरी लोकसभा निवडणुकीएवढा त्यांचा जनसर्क जनसंपर्क नाही. तर दक्षिण मुंबईत येणाऱ्या लालबाग परळ भागात बाळा नांदगावकरांची चांगली ताकद आहे. शिवसेनेच्या फुटीमुळे मतांचं विभाजन आणि भाजपाच्या मतामुळे नांदगावकर विजयी होतील असं मनसेला वाटतंय. दिल्लीत अमित शहाची भेट आणि त्यानंतर मुंबईत मुख्यमंत्री शिंदे फडणवीस सोबतच्या बैठकीनंतर गुढीपाडव्याच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी बिनशर्त जाहीर पाठिंबा केला. मात्र या बिनशर्त पाठिंब्यामागं वेगळं कारण आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मनसे महायुतीसोबतच आधी लोकसभा ल लढवणार होती. मात्र मुख्यमंत्री शिंदेंनी धनुष्यबाण चिन्हावर लढण्याचा आग्रह धरला आणि ही बाब राज ठाकरे यांना मान्य नव्हती. जाहीर सभेतून स्वतः राज ठाकरे यांनी रेल्वे इंजिन चिन्हावर कॉम्प्रोमाइज नाही असं सांगितलं होतं. मनसेनं मुंबईत ल लोकसभेची तयारी केलीच होती. स्वतः राज ठाकरे यांनीही आढावा बैठका घेतल्या होत्या. मात्र अचानक महिनाभराआधीच मनसेचं इंजिन महायुतीच्या चर्चेकडे वळालं आणि भेटीगाठीतून तीन जागांच्या मागणीनंतर दोन जागांच्या जागांवर चर्चा सुरू झाल्याचं स्वतः बाळा नांदगावकर म्हणाले होते. मोदीसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर करतानाच राज ठाकरेंनी मनसेच्या कार्यकर्त्यांना विधानसभेची तयारीच्या तयारीला लागण्याच्या सूचनाही दिल्या होत्या. मात्र पुन्हा मुंबईतल्या एका जागावरून आणि तेही रेल्वे इंजिन चिन्हावर लढण्याची चर्चा सुरू झाली आहे. तर दुसरीकडे सोशल मीडियावर राज ठाकरेंचे जुने व्हाय व्हिडिओही व्हायरल होत आहे. मित्रांनो, राज ठाकरेंनी घेतलेला निर्णय आपल्याला काय वाटतं त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व सर्व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटू एका पुढच्या स्पेशल रिपोर्टसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.